राधे राधे. राधावल्लभ श्री हरिवंश. कसे आहात आपण सर्व? आशा करतो सर्व चांगले असाल. आपण माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याच्यामुळे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर आजचा आपला जो विषय आहे हा आहे की साधना करत असताना सर्व साधकांना यश का मिळत नाही. त्याच्या मागचं मुख्य कारण असं आहे की ज्यावेळेस आपण साधना करतो त्यावेळेस आपण नवीन असतो आणि नवीन साधक असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जाब भरत नाहीत. साधना करण्याच्या मागचे मुख्य कारण असे असते, काही साधकांना परमात्म्याची भक्ती प्राप्त करायची असते, तर काही साधकांना लोककल्याण करायचं असते, तर काही साधक हे लोकांच्या त्रासाला कंटाळून साधना करत असतात. तर साधना करत असताना कोणत्याही साधनेमध्ये जर यश मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी काही दिवस असतात, जसे दिवाळीचे दोन, होळीचे दोन, नागपंचमीचा एक आणि ग्रहणकाल जो असेल, ग्रहणकालामध्ये जे वेध लागतात त्या वेधामध्ये आपण जे साधना करू त्यामध्ये आपल्याला यश मिळते. त्याच्यानंतर काही जे साधना असतात त्या अकरा दिवसाचे अनुष्ठान, एकवीस दिवसाचे अनुष्ठान आणि एक्केचाळीस दिवसाचे अनुष्ठान असतात. कोणालाही साधनेमध्ये जर यश मिळवायचं असेल तर सर्वात अगोदर त्याला महादेवाची भक्ती करावी लागेल. कारण जोपर्यंत तुम्ही महादेवाची भक्ती करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही साधनेमध्ये यश मिळणार नाही. क्लिअर? त्याचं कारण आहे, <clears throat> तुम्ही कोणत्याही देवाची साधना करा, भगवान विष्णूची करा, राधा राणीची करा, दुर्गा मातेची करा, भगवान रामचंद्राची करा, भगवान श्रीकृष्णाची करा, परंतु जोपर्यंत तुम्ही महादेवाची भक्ती करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही साधनेत यश मिळणार नाही. कारण जर तुम्ही रामचरित्र मानस पाहिलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की तुलसीदासजी सांगतात, <clears throat> ज्या परी कृपा करे त्रिपुरारी, वाक मिले भक्ती हमारी, राम सिया राम सिया राम जय जय राम. की जोपर्यंत तुम्ही महादेवाची भक्ती करणार नाही तोपर्यंत तुम्हाला माझी कृपा मिळणार नाही. म्हणून कोणत्याही देवादेवताची साधना करायची असेल तर सर्वात अगोदर महादेवाची साधना करावी लागते.
आणि ज्यावेळेस तुम्ही महादेवाचा जप कराल तर तो जप ओम नमः शिवाय ओम असा करावा लागेल. ओम सुरुवातीला आणि शेवटी असा वापरावा लागेल, त्याचा प्रयोग करावा लागेल. आणि का करावा लागेल हे पुन्हा कधी पाहू की ते करण्यामागे कारण काय आहे. सुरुवातीला तुम्ही ओम नमः शिवाय ओम असा शंभर माळांचा जप एका आसनावर बसून करा. तर तुम्ही जप सुरू करा. जप सुरू केल्यानंतर तो जप हळूहळू तुमच्या शरीरामध्ये भरतो. सर्वात अगोदर जप हा तुमच्या मूलाधार चक्रामध्ये भरेल. मूलाधार झाल्यानंतर तुमच्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये येईल. स्वाधिष्ठान चक्र झाल्यानंतर तुमच्या मणिपूर चक्रामध्ये मंत्र जप भरला जातो. त्याच्यानंतर हळूहळू जप वर येऊन तुमचं विशुद्धी चक्र, अनाहत चक्र आणि त्याच्यानंतर तुमचं आज्ञाचक्र आणि शेवटी सहस्त्रार चक्र. अगोदर अनाहत चक्र येतो, नंतर विशुद्धी चक्र येतो. अनाहत चक्र इथं हृदयाच्या ठिकाणी आणि विशुद्धी चक्र तुमच्या कंठामध्ये असतो. त्याच्यानंतर सहस्त्रकार चक्रात येतो आणि ज्यावेळेस सहस्त्रारमध्ये येतो त्यावेळेस जप तुमच्या शरीरातून पुन्हा बाहेर पडतो. ज्यावेळेस जप तुमच्या शरीरातून बाहेर पडेल, पूर्ण भरल्या जाईल, त्यावेळेस तुमचा ओरा तयार होतो. आणि ओरा तयार झाल्यानंतर मग तुम्हाला साधनेमध्ये यश मिळू लागते. कारण जोपर्यंत ओरा तयार होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणतीही साधना करा, तुम्हाला त्याचं फळ भेटणार नाही, त्यामध्ये यश येणार नाही. आता ओरा किती असतात, ओराचे रंग कसे असतात, कोणत्या रंगाचे कोणते देवता असतात आणि ओरा निर्माण झाल्यानंतर काय काय तुमच्यासोबत घडते हे सर्व आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आजसाठी इतकंच. तर चला सुरू करूया. ओम नमः शिवाय ओम. सर्वांना राधे राधे.